नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या Sarita's kitchen food and blogs या दुसऱ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपला दुसरा चॅनल आहे, तुम्हाला माहिती नसेल तर सांगते. या चॅनलवर मी आमच्या घरामध्ये आम्ही जे काही रोज करतो किंवा काही स्पेशल पदार्थ करतो त्याचे हलके फुलके ब्लॉग शेअर करत असते, एकदम साध्या अंदाजामध्ये. तुम्हाला ते बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी शेवभाजी करणार आहे. कधीतरी आपण वेगळं करतोच की भाजीमध्ये, रोजच्या भाज्या तर होतातच, पण आज मी शेवभाजी करते त्याची एकदम साधी सोपी मी कशी करते ना ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम सुटसुटीत प्रमाण आहे. तर यासाठी आपल्याला लागते अशी जाडी शेव. यामध्ये लालही मिळते आणि अशी पिवळीही मिळते. लाल थोडी तिखट असते, तुम्हाला कोणतीही वापरता येईल, जी आवडते ती वापरा. त्याचबरोबर आपण वाटण करतोय त्यासाठीचं साहित्य सांगते या इकडे. तर याच्या वाटणासाठी आपण घेतलंय दोन इंच आलं, दहा पंधरा लसणीच्या पाकळ्या, दोन कांदे उभे पातळ कापून घेतले, मुठभर कोथिंबीर घेतली आहे, सोबतच पाववाटी सुकं खोबरं घेतलंय आणि दोन टोमॅटो चिरून किंवा मोठे कापून घ्या. साहित्य बघितलं, लगेच आपण वाटण करूया. फोडणीसाठी काय आपल्याला थोडासा कांदा लागेल चिरलेला, कढीपत्ता आणि नेहमीचे मसाले. या आता आपण वाटण करू आणि मग फोडणी देऊ. तर वाटण करायचंय, कढई तापत ठेवूया. तर यामध्ये घालूया अगदी थोडंसं तेल, साधारण एक मोठा चमचा. तेल तापलं की कांदा घालायचा. कांदा चांगला भाजून घ्या. तर इथं आपण जे प्रमाण घेतोय ना ते साधारण एक चार लोकांना पुरेल इतकं आहे. कांदा भाजत आला, आता यामध्ये घालूया सुकं खोबरं आणि यालाही भाजून घेऊ. तसं तर हा जो बाजारातला रेडीमेड खोबऱ्याचा किस असतो ना, डेसिकेटेड कोकोनट, शुभ्र असतं ते, ते मी खरं कधी घालत नाही आपल्या भाज्यांना तरी किमान. पण आता माझ्याकडे काहीच खोबरं नव्हतं आणि मिठाईला आणलेलं हे खोबरं शिल्लक होतं म्हणून मी वापरते. तुम्ही शक्य असेल तर आपलं ताजं ताजं खिसलेलं काळ्या पाठीचं खोबरंच वापरा. <laughs> आणि जर समजा तुम्ही काप करून घेताय ना तर कांद्याच्या आधी थोड्याशा तेलावर ते काप परतून घ्या. जर खिसून घेताय तर कोरडंच भाजून घ्या. तर खोबरं आपण थो अगदी मिनिटभर भाजलं. आता यामध्ये घालूया टोमॅटो, सोबतच लसूणही घालू आणि एक दोन मिनटं चांगलं परतून घेऊ. आणि हे बघा, हे आपण सगळं घेतलंय भाजून. टोमॅटो पण छान मऊ झालाय. गॅस बंद करूया, याला ताटामध्ये काढूया. तर सगळं गार झालंय, मिक्सरच्या भांड्यात काढू कोथिंबीर. कोथिंबीरीसोबतच आम्ही याच्यामध्ये भाजून घेतलेलं सगळं साहित्य घातलं, आलं घातलं, अगदी थोडंसं पाणी घालून याला आपण बारीक वाटून घेऊया. झालं काय की कोथिंबीर टाकली, आम्ही याचे टाकतानाचे शॉर्ट्स घेतले पण ते डिलीट झाले. माहीत नाही का, काही काही असं होतं कधी कधी. आणि बारीक झाल्यावर आम्हाला समजलं की आधीचे शॉर्ट्स आलेलेच नाहीत, म्हणून तुम्हाला फक्त सांगतेय. होतं असं कधी कधी. आणि आपलं हे मस्त वाटण तयार झालं. रंग किती मस्त आलाय ना. चला, वाटण तयार झालं. आता फक्त आपल्याला फोडणी टाकून पाणी ओतायचं, रस्सा झाला की शेवभाजी तयार. वाटण तयार झालंय, फोडणी करू. आता कढई तापत ठेवली, तीच कढई मी थोडीशी धुवून घेतली. आता शेवभाजी थोडीशी झणझणीत पाहिजे, तर्री पाहिजे थोडी, त्यामुळे मी जरा तेल जास्त घेते. साधारण तीन ते चार चमचे तेल घ्यायचं.
आता फोडणीचं साहित्य मी काही सांगितलं सांगितलं नाही. फोडणीच्या साहित्यासाठी जिरं, मोहरी, हिंग आणि आपले नेहमीचे मसाले लागतात, ते करताना मी तुम्हाला सांगेनच. मसाल्याचा डबा हातात घेतला की सगळे मसाले मिळतात. तेलही तापलं, फोडणी करू. मोहरी घालूया, अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की जिरं घालू पाव चमचा आणि घालूया चिरलेला कांदा. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घातला, याला थोडंसं परतून घेऊया. तर शेवभाजीला वाटणातही कांदा टोमॅटो घातला जातो, शिवाय वरूनही फोडणीमध्ये सुद्धा एक मोठा कांदा आणि एक छोटा टोमॅटो चिरून घालायचा, म्हणजे मग टेक्स्चर एकदम असं गुळगुळीत येत नाही, थोडंसं असं टेक्स्चर असलं की शेवभाजी खायला बरी वाटते. कांदा परतलाय, यामध्ये जाईल कढीपत्ता आणि चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसोबतच आपले नेहमीचे पावडर मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, एक ते दीड चमचा मिरची पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आणि एक चमचा धणेपूड. यासोबत घालू थोडंसं पाणी आणि याला चांगलं परतूया. दोन मिनटं परतायचं. तुम्हालाही माहिती आहे मी पावडर मसाले घातले की थोडंसं पाणी घालते, जेणेकरून ते करपत नाहीत, त्याचा करपट वास येत नाही. शिवाय पाण्यामुळं ते चांगले भाजले जातात, त्यांना वेळ मिळतो ना म्हणून. आणि पाणी घातल्यावर तेलही चांगलं सुटतं, रंगही खुलून येतो म्हणून. आणि हे बघा दोन मिनटं परतल्यावर किती सुरेख रंग आलाय, टोमॅटो पण छान शिजलाय, मसाले मस्त परतले. आता यामध्ये घालूया वाटण. वाटण घालू आणि छान परतून घेऊ. बऱ्याचदा काय होतं, आपण जेव्हा वाटण घालतो ना तर पाणी कमी वापरलेलं असतं, त्यामुळे ते लगेच करपायला लागतं. तर अशा वेळी थोडंसं साधं पाणी किंवा गरम पाणी घातलं तरी चालतं, म्हणजे तो वाटण भाजायलाही चांगला वेळ मिळतो, ते खाली करपलंही जात नाही आणि चवही चांगली येते. आता हे वाटणही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत तीन चार मिनटं परतावं लागणार आहे. आणि हे बघा याला आपण परतून घेतलं, थोडं थोडं तेल सुटायला लागलं की यामध्ये घालायचं गरम पाणी. ही पातळच असते भाजी, त्यामुळं जरा जास्त पाणी घालावं लागेल. थोडं पाणी घातलं, आपल्याला याच्यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्यात. शेवभाजी खूप घट्ट करायची नाही, कारण आपण त्यात शेव टाकणार आहोत की नाही, त्यामुळं मग काय गडबड होते. तुम्ही शेव टाकली तर ती अजून पिठल्यासारखी घट्ट होईल, त्यामुळं इतकी घट्ट ठेवायची नाही. आपण अजून पाणी घालूयात, पण काय करायचं, थोडं पाणी घालून आधी गुठळ्या मोडायच्या आणि मग सगळं पाणी घालू. जवळपास दोन ते दीड ते दोन ग्लास पाणी मी घातलं असेल. आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी आलेली आहे. आता हळूहळू याला तर्री पण येईल. यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घालून याला मिक्स करूया आणि मंद आचेवर साधारण एक पाच ते सात मिनिटं उकळून देऊ. झाकण ठेवायचं नाही उकळत असताना, किंवा अर्धवट झाकण ठेवा. तुम्ही जर सगळं झाकण ठेवलं की त्या झाकणाला वाफ तयार होते, ते सगळी पाण्यात पडून सगळी तर्री निघून जाते. त्यामुळं एकतर न झाकता ठेवायचं किंवा असं अर्धवट झाकण ठेवा, त्याच्यावर अशी पळी आडवी लावायची, अर्धवट झाकण ठेवायचं आणि उकळून द्यायचं, म्हणजे मग वाफ जमा होणार नाही.
पाच ते सात मिनटं शिजून देऊ. पाच ते सात मिनिटं मंद आचेवर उकळल्यानंतर बघा, हे बघा किती सुरेख असा रंग आलेला आहे आणि आपला हा शेवभाजीचा रस्सा तयार झालेला आहे. आता रस्सा तर तयार झाला, आता शेव कशी टाकायची असते त्याच्यात, तर ही जी आपण शेव घेतली आहे, तर तुम्ही जर समजा ऑर्डरसाठी घेतली असेल ना, शेवभाजीची ऑर्डर असेल तर रस्सा वेगळा द्यायचा आणि शेव वेगळ्या, जेवढी लागते तेवढी शेव अशी वेगळ्या डब्यामध्ये द्यायची किंवा पॅकेटमध्ये द्यायची. पण जर तुम्ही घरामध्ये केली आहे आणि तुम्ही करून एका तासाने खाणार आहात तर काय करायचं, हा रस्सा करून ठेवायचा, खायला घ्यायच्या आधी एक उकळी काढायची, त्यामध्ये शेव घालायची आणि लगेच गॅस बंद करायचा. किंवा तुम्हाला तसंही नकोय, कसंच नकोय, शेव छान क्रिस्पीच पाहिजे तर जेवायला वाढताना फक्त रस्सा वेगळा वाढायचा, शेव अशी ताटामध्ये वेगळी वाढायची आणि मग सर्व करायचं. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त अशी तर्रीदार शेवभाजी कशी करायची ते बघितलं. इथं मी तुम्हाला टोमॅटो बऱ्यापैकी जास्त वापरून सांगितले, तुम्हाला फोडणीतला टोमॅटो घालायचा नसला, नाही घातला तरी चालेल. तर तुम्ही सुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून बघा. काही शंका असतील तर कमेंट्समध्ये विचारा. भेटूया पुढच्या भागात. Happy cooking.